तर मित्रांनो, तुमचे सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, कालपासून आपल्याला एक व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहे, तो म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या सुंदरचा. तर ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला सुंदर हा मैदानात पळताना दिसत आहे. तर मित्रांनो, हे नक्की मैदान कोणते होते तसेच गट क्रमांक किती, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडलास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर मित्रांनो, ह्याच महिन्यात म्हणजेच 22 सप्टेंबर रोजी सायगाव येथे मैदान पार पडले आणि ह्या मैदानामध्ये आपल्याला सुंदर हा पळताना दिसला होता. तसेच मित्रांनो, सुंदरचा पायरा होता LP शेटसोबत. तर मित्रांनो, सुंदर आणि LP शेट आपल्याला गट क्रमांक 1 मध्ये पळताना दिसले होते. पण मित्रांनो, ह्या गटामध्ये सुंदर आणि LP शेटची हार झाली. पण काही हरकत नाही मित्रांनो, आपल्याला सुंदर हा एक वर्षानंतर मैदानात पळताना दिसला, ते पाहून तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्कीच सांगा. तसेच मित्रांनो, जर तुम्हाला हा गटाचा व्हिडिओ पाहायचा असेल तर मित्रांनो, यूट्यूबवरती sandy shinde ह्या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जर तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये मैदान किंवा सुंदर अशी कमेंट करा, मी तुम्हाला व्हिडिओची लिंक नक्कीच देईन. तर मित्रांनो, तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा अशाच नवनवीन अपडेटसाठी.